इचलकरंजीत गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. गणेश विसर्जनाची मुख्य मिरवणूक शाहू पुतळा, शिवतीर्थ जनता चौक, गांधी पुतळा, मरगुबाई मंदिर चौक ते नदी घाट असा असणार आहे. यावेळी सांगली व जयसिंगपूरकडून येणाऱ्या वाहनांना यड्राव फाटामार्गे शहरात प्रवेश मिळणार नाही. राजवाडा, गांधी पुतळा, जनता चौक, हवामान बंगला, शिवतीर्थकडे सर्व प्रकारची वाहने व एस टी बसेस यांना बंदी घालण्यात आली आहे. सांगली रोडकडून येणारी वाहतूक फॉर्च्यून प्लाझा मार्गे लालनगर, थोरात चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या मार्गे एस टी स्टँडकडे वळवण्यात आली आहे. तसेच जयसिंगपूर व सांगलीकडे जाणारी वाहनेही याच मार्गाने परत सोडण्यात येतील. कुरुंदवाड, अब्दुललाट, हुपरी, कागल, निप्पाणी कर्नाटक येथून येणाऱ्या वाहनांना पंचगंगा पुलावरून प्रवेशबंदी घालण्यात आली असून ही वाहतूक अब्दुललाट, हेरवाड, शिरढोण, टाकवडे मार्गे रिंग रोडने आंबेडकर पुतळा या मार्गाने शहरात आणली जाणार आहे. मिरवणुकीच्या मुख्य मार्गावर तसेच त्याला जोडणाऱ्या पोट रस्त्यांवर वाहन उभे करणे आणि वाहतूक करणे बंदिस्त असेल. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी सकाळी आठपासून ही वाहतूक योजना अंमलात येणार असून विसर्जनाची प्रक्रिया संपेपर्यंत ती लागू राहणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.